अकोला जिल्ह्यात रेती घाटाचे लिलाव झालेले नाही. बांधकाम करणाऱ्यांना छुप्या मार्गाने वाढीव दराने रेतीचा पुरवठा केला जात असल्याचे चित्र अकोला अमरावती वेशीवर असलेल्या म्हैसांग येथील पूर्णा नदीपात्रात दिसून आले. पाहुयात अकोला न्यूज नेटवर्कचा रेती माफिया विरोधातील ग्राउंड रिपोर्ट. अकोला जिल्ह्यात रेतीचे अवैध उत्खनन करून वाहतूक करणारे रेती माफिया शासनाचे उत्पन्न बुडवीत असल्याचे म्हैसांग येथील नदीपात्रात दिसून आले. एकीकडे घरकुलासाठी रेती मिळत नसल्यामुळे घरकुले बांधकाम रखडले आहेत, दुसरीकडे रेती तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. रेती तस्करांनी नदीपात्रात ट्रॅक्टर उतरवण्यासाठी छुप्या मार्गाने रस्ते तयार केले आहेत. उघड्या डोळ्यांनी दिसत असलेले हे चित्र अकोला न्यूज नेटवर्कने उजागर केले असून याकडे मात्र पोलीस व महसूल विभाग आपले हात ओले करून दुर्लक्ष करीत असल्याचे वास्तव येथील नागरिकांनी नाव न घेता बोलून दाखवले.
ANN news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. अकोला जिल्ह्यातील म्हैसांग आणि पूर्णा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळूची तस्करी होताना आपल्याला दिसत आहे. वाळूची तस्करी मित्रांनो, रात्री ट्रॅक्टरच्या साहाय्याने या पूर्णा नदीमध्ये वाळूची तस्करी केल्या जातो आणि दिवसाढवळ्या या वाळू तस्करांच्या मार्फत काही मजुरांना आयात करून इथं वाळू काढल्या जाते आणि जंगलामध्ये ही वाळू टाकल्या जाते. त्यानंतर ट्रॅक्टरच्या साहाय्याने हे वाळू नेल्या जाते. माझ्या मागे जो गंज आहे हा वाळूचा गंज आहे आणि हा गंज हा दिवसा इथं काढला जातो आणि रात्री जेव्हा रात्र होते तेव्हा हे वाळू ट्रॅक्टरच्या साहाय्याने जशी ऑर्डर आली तशी पोहोचवल्या जाते. मित्रांनो, शासनाचा करोडोचा महसूल बुडवण्याचं काम काही प्रशासनाचे निवडक अधिकारी करत आहे. याचा पर्दाफाश करण्याकरिता जे संबंधित पोलीस डिपार्टमेंट आहे, बोरगाव मंजू पोलीस डिपार्टमेंट या विभागाचं संबंधित डिपार्टमेंट येते, या संबंधित डिपार्टमेंटने याकडे जातीने लक्ष घालण्याची गरज आहे आणि महसूल डिपार्टमेंटने सुद्धा जातीने लक्ष घालण्याची गरज आहे.
जिल्ह्यात रेती उत्खननास बंदी असताना या भागातून रेती साठा असलेला रेती माफिया रात्रीच्या वेळी अकोला अमरावती शहरासह तालुक्यात रेती माफिया रेती तस्करी खुलेआम करत असल्याचे दिसत आहे. रेती माफिया दिवसाचा करतात मेळ, रात्रीचा चालतो खेळ असे चित्र म्हैसांग येथील नदीपात्रात तसेच आजूबाजूच्या काठावर करण्यात आलेल्या उत्खननातून दिसून येत असून महसूल विभागाचे याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष आहे. या परिसरात अवैधरित्या रेती वाहतूक मोठ्या प्रमाणात रात्री 11 वाजतापासून सकाळी 6 वाजतापर्यंत शासनाच्या डोळ्यात धूळ टाकून खुलेआम रेती माफिया अवैध रेती वाहतूक करत असून शासनाला लाखोंचा चुना लावला जात असून महसूल अधिकारी मात्र मलिदा घेऊन गपगार बसले आहेत. अकोला न्यूज नेटवर्कने आता या रेती तस्करांचा भांडाफोड करण्याचा प्रयत्न केला असून या रेती तस्करांकडून मॅनेज करण्यात आलेले महसूल व पोलीस प्रशासन आता नेमकी काय कारवाई करते याकडे लक्ष केंद्रित केले गेले आहे.
पोलीस प्रशासन आणि महसूल विभाग यांच्या संगनमताने हा रेती तस्करीचा धंदा, गोरखधंदा हा सुरू आहे अशी सुद्धा चर्चा आहे. मित्रांनो, एकीकडे अमरावती जिल्हा आणि दुसरीकडे अकोला जिल्हा यांच्या मधोमध जो नैसर्गिक सीमा मानल्या जाते ते म्हणजे पूर्णा नदी. या पूर्णा नदी पात्रातून वाळू उत्खनन होते अशा काही तक्रारी आपल्या चॅनलकडे आल्या होत्या. त्या संदर्भात NN न्यूजने आज ग्राउंड रिपोर्ट करून ठिकठिकाणी भेटा देऊन तिथल्या ज्या ठिकाणून वाळू तस्करी केली जाते त्या वाळू तस्कराच्या ठिकाणचे जे गड्डे असतात ते गड्डे व जिथून वाळू तस्करी केली जाते तो मार्ग आपण NN न्यूजने आपण दाखवलेला आहे. खरोखर प्रशासन अशा गंभीर विषयाकडे का काना डोळा करत आहे हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होते.